तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे. शरद पवार जिल्ह्याचे नेते, जाणते राजे वगैरे नाहीयेत, पवारांनी फक्त जातीचं राजकारण केलं अशी टीका राज ठाकरेंनी केली आहे. जर बारामती तालुक्यात तुम्ही इतके उद्योग व्यवसाय आणू शकता तर मग महाराष्ट्रात का आणले नाहीत असा सवाल देखील राज ठाकरेंनी पवारांना उपस्थित केलाय. तर राज ठाकरेंच्या टीकेनंतर राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूया.
अशा प्रकारे जर महाराष्ट्र विचार करणार असेल, मला हे राजकारणच नकोय, मला या निवडणुकाच नकोयत, मला याच्याशी काही देणं घेणंच नाहीये. खरं तर तुम्हालाही देणं घेणं असता कामा नये. अहो, कसा होता महाराष्ट्र आपला? जातीबद्दल प्रेम मी समजू शकतो, प्रत्येकाला आपापल्या जातीबद्दल प्रेम असेल, पण शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जन्माला आल्यानंतर जातीपातीमध्ये द्वेष निर्माण केला आहे माणसांनी. हे जे सगळं जातीपातीचं राजकारण जे सुरू झालं, द्वेषाचं राजकारण, हे 99 सालापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सगळं सुरू झालं. तोपर्यंत कोणाच्या मनात पण येत नव्हत्या या गोष्टी. काढून बघा.
कुणी बोलायचं? हा, तालुक्याचा नेता, गावचा नेता, हा, तुमच्या नरेंद्र मोदींना जाऊन विचारा शरद पवार काय आहेत ते, जे तुमचे नेते आहेत सध्याचे, हा, त्यांना जाऊन जरा विचारा की पवार साहेब काय आहेत. अमित शहाना विचारा पवार साहेब काय आहेत. आणि मग तुम्ही या पवार साहेब तालुक्याचे, गावचे, बरं का, गल्लीचे नेते आहेत का, याच्यावर तुम्ही बोला. कोणाही कोणत्या विषयावर काय बोलावं, काही भान राहिलं पाहिजे ना. तालुक्याचे नेते, ज्या पक्षाचा एक आमदार नाही तो पवार साहेबांना म्हणतो. हे जो माणूस या महाराष्ट्राचं, देशाचं 50-60 वर्ष नेतृत्व करतो आहे, त्याला तुमच्याच नरेंद्र मोदींनी पद्मविभूषण किताब दिला, ज्यांना आम्ही राजकारणातले भीष्म पितामह मानतो, त्यांना तुम्ही राजकारणामध्ये शून्य कर्तृत्व असलेले लोक अशा प्रकारे बोलत असतील तर हे महाराष्ट्रासाठी चांगलं नाही.